नागपूर शहरात मध्यरात्री घडलेल्या एका धक्कादायक घटनेने परिसरात खळबळ उडवली आहे. रात्रीच्या सुमारास एका तरुणावर तब्बल आठ अज्ञातांनी जीवघेणा हल्ला केल्याची घटना समोर आली. सुदैवाने तरुणाचे प्राण वाचले असून पोलिसांनी सर्व आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती आहे. नागपूर शहरातील लकडगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ही गंभीर घटना घडली. पीडित तरुण हा रात्री सुमारे एक वाजताच्या सुमारास रस्त्यावरील भुकेल्या प्राण्यांना अन्न घालून घरी परतत होता. त्याचवेळी काही अज्ञात इसमांनी त्याचा पाठलाग सुरू केला. तरुण घराजवळ पोहोचताच सुमारे आठ जणांनी अचानक त्याच्यावर हल्ला चढविला. लाथाबुक्क्यांनी व मारहाणीने तरुणाला जखमी करण्यात आले. तरुणाच्या आरडाओरडीनंतर त्याचे आई वडील तात्काळ बाहेर आले. त्यांनी धाडस दाखवत मुलाला हल्लेखोरांच्या तावडीतून सोडविले. या प्रकरणी पीडित तरुणाने लकडगंज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी अज्ञात आठ जणांविरोधात गुन्हा दाखल करत तत्काळ तपास सुरू केला. या घटनेबाबत माहिती मिळताच लकडगंज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण क्षीरसागर यांनी सर्व आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती दिली आहे. घटनेचा अधिक तपास सुरू असून हल्ल्यामागील कारण शोधण्याचे काम पोलीस करीत आहेत.
जयेश हासानी हा त्याच्या यांच्या सर नातेवाईक आईवडिलांसह पोलीस स्टेशनला आला तक्रार देण्यासाठी. त्याने तक्रारीमध्ये सांगितले की तो रात्री एक वाजता कुत्र्यांना प्राण्यांना खायला घालून घरी येत असताना चार मोटरसायकलवरील आठ लोकांनी त्याचा पाठलाग केला, त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या घराजवळ तो थांबला असताना तेथे उतरून त्याला मारहाण केली आणि त्यावेळेला त्याचे आईवडील आले असता ते सगळे पळून गेले. अशा तक्रारीने आपण त्या आठ लोकांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. मारहाण आणि बेकायदेशीर गर्दी जमवण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामध्ये कोणाची नावे माहिती नव्हती, अज्ञात इसम होते. त्यावेळेला माझ्या डी बी टीमने संपूर्णपणे Sukhdev, Pawan, A P I Shaikh यांनी पूर्ण पन्नास ते साठ सी सी टी व्ही तपासून दिवसभरामध्ये त्या गाड्या कोण होत्या, कोण गाड्या कोणाच्या होत्या, गाड्या नंबर काढून आरोपींचा शोध घेतला आणि तात्काळ आपण त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली. त्यांच्याकडून चॅप्टर बॉन्ड देखील करून घेण्यात आलेले आहेत.